नमस्कार. रणधुमाळी चालू आहे. ही रणधुमाळी निवडणुकीची आहे. होय, महाराष्ट्रात सध्या विधानसभेची निवडणूक चालू आहे. प्रचाराची रणधुमाळी आहे. गावोगावी, खेड्यापाड्यामध्ये मोठमोठाल्या प्रचाराच्या गाड्या धुराळा उडत चालत आहे. पण काय असेल स्थिती महाराष्ट्रात? महायुतीचं सरकार येईल की महाविकास आघाडीचं, की तिसऱ्या आघाडीचं येईल की इतरांचं येईल, काय स्थिती असेल याविषयी आज आपण नक्की चर्चा करणार आहोत. मित्रांनो, यावर्षी 2024ची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक खास विशेष असणार आहे, कारण यासाठी याला एक वेगळे कंगोरे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. नुकतंच मागच्या 1.5 वर्षापासून राज्यात सुरू असलेलं मराठा आरक्षण आंदोलन, त्याला प्रतिकार म्हणून ओबीसींचं ओबीसी बचाव असलेलं आंदोलन, तसेच महागाई, बेरोजगारी, शेतकरी प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, नोकर भरती अशा विविध प्रश्नानं सरकारला वेढलेलं आहे. हे सर्व पाहता महाराष्ट्रात नेमकी काय स्थिती असेल हे आत्ता सांगणं नक्कीच कठीण असेल. खरं तर महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं स्पष्ट जरी चित्र दिसत असेल तरी दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून बच्चू कडूंचा प्रहार, तसेच नवीनच स्थापना झालेला छत्रपती संभाजीराजे यांचा स्वराज्य पक्ष असेल, अल्पसंख्याकाचं राजकारण करत या ठिकाणी ओवैसी बंधूंचा MIM पक्ष असेल, दलितांच्या संघटनावर आधारित विविध राजकीय पक्ष असतील, मग त्याच्यात BMP असेल, त्याच्यात DPI असतील किंवा RPIचे छोटे छोटे घटक असतील, यांनी सुद्धा आपापल्या वेगळ्या चुली या ठिकाणी या राजकारणामधून मांडलेल्या पाहायला मिळतात. नेमकी स्थिती काय होईल हे आज सांगणं अतिशय कठीण होऊन बसलेलं आहे. महाविकास आघाडी निवडून येईल असं म्हणावा किंवा असा अंदाज कुठल्या सर्वेक्षणानं लावावा तर या ठिकाणी जर हरियाणा पॅटर्नचा या निवडणुकीमध्ये उपयोग झाला तर मग काय होईल, किंवा दलित, मराठा आणि मुस्लिम यांच्या मताचा इफेक्ट होऊन महाराष्ट्रामध्ये सध्या या तिरंगी चौरंगी बहुरंगी लढतीमध्ये नेमकं कोण सत्तेत येईल हे मात्र सांगणं कठीण होऊन बसलेलं आहे. महाविकास आघाडी सत्तेत येईल येईल असं वाटत असतानाच महायुतीनं टाकलेला डाव म्हणजे हरियाणा पॅटर्न. हरियाणा पॅटर्नमध्ये काय झालं होतं तर त्या ठिकाणा असलेला बहुसंख्य समाज आणि त्या ठिकाणचा असलेला OBC समाज म्हणजे जाट विरुद्ध इतर असा संघर्ष होऊन सरळ सरळ भाजप किंवा महायुती त्या ठिकाणची असलेली युती सत्तेमध्ये आलेली होती. तसाच प्रयोग महाराष्ट्रात होऊ शकतो का ही शक्यता नाकारता येत नाही. परंतु दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या बाजूने जर करायचं असेल तर दलित आणि मराठा मुस्लिम हे एकत्र येऊन हा पॅटर्न राबवतील का काय, अशीही शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. त्यामुळे महायुती सत्तेत येईल की महाविकास आघाडी सत्तेत येईल किंवा दोघांपैकी कोणाला बहुमत मिळेल हे अजिबात सांगता येणार नाही. तर तिसऱ्या आघाडीचं किंवा वेगळ्या वेगळ्या चुली मांडलेल्या पक्षांचं काय होईल, ते किती वोट शेअरिंग घेतील किंवा त्यांच्याकडे किती मतदाचा टक्का खेचला जाईल हे 20 तारखेचा मतदान झाल्यानंतर किंवा 21 तारखेचा लागलेल्या निकालानंतरच आपल्याला कळेल. तुम्ही पाहत आहात Bhausaheb Speaks. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.